हे वर एक एकदा काळ येत नाही. नवीन
ते घ्यायचं की.
कुठलं?
ते स्टँड घ्यायचं दुसरं माझ्याकडे आहे ते चिमट्यावालं.
पडणार नाही मोबाईल.
पडायला नको म्हणून तर करायला लागलो.
तार असतं काय का?
हम्म.
मच्छिंद्र तर मला काय मोबाईल हलवा लागले तर मोबाईलला फाशी दिल्या.
मोबाईलला फाशी दिलेली आहे आता. हसा लागलाय, हसा लागलाय मच्छिंद्र दादा, हसा लागले. मोबाईलला फाशी दिली म्हणल्यावर.
मोबाईलला फाशी दिली बाबा, काय करायचं?
इथे दोरी बांधली तरी चालते, काय म्हणतात.
हम्म. कमेंट असो.
कमेंट वाचलायस काय?
हा, वज होत रे खाली, मध्ये घे, मध्ये घे.
नाही, सोड, थांबते.
हा, मोबाईलला फाशी दिली आहे हो. लय आगाऊपणा करत होता ना मग. दोन तीन केस याच्यावर होते, आता बाद झालं म्हणलं. पाचवी केस बंद आता.
हा, लागलं चप्पल घाल.
काय झालं? काय लागलं? हास हास, मोबाईलला फाशी दिली, हास. शोकत शोकत अली, हाय शोकत अली मुझ- भैया, सलाम वालेकुम. पोलीस कंप्लेंट करावं लागेल. आम्हीच पोलीस आहे, आम्हीच पोलीस आहे, त्यामुळे फाशी दिली. फक्त पोलिसांनाच फाशी द्यायची क- परवानगी असते ना. क्या हाल है हमारा? अच्छा हाल है, आपका क्या हाल है शौकत भैया? सलाम वालेकुम. हे राजश्री दिदे, विचार ना काशी भाऊ, सुपर चाट होत नाही. ए काशीनाथ, मच्छिंद्र दादा म्हणतो सुपर चाट होत नाही. तुला काय लागतं?
अरे मच्छिंद्र दादा, ईमेल I D password टाकावा लागतो त्याच्यावर. पोलीस दिदे नमस्कार हो, मैं ठीक हूँ. कहाँ से हो शौकत भैया? नमस्कार नमस्कार. आप कहाँ से हो? हम महाराष्ट्र से हैं भैया, आप कहाँ से हो? मच्छिंद्र दादा, जेवलास का रे? ते Gmail I D email I D password मागते रे. पाकिस्तान से? अरे बाप रे, इतना लंबा से आप इधर आए, लाइव में स्वागत है. फिर आम्ही इंडिया से, इंडिया से. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा ते पण चॅनलला फटाफट. शौकत भैया, इंडिया में आपका स्वागत है. हो, हा, ते टाकायचं जीमेल I D, त्याला काय नाही होत. जीमेल I D टाकल्यावर काय होत नाही ते. जेवण झालं का रे मच्छिंद्र दादा? खाना हो गया का आपका? सागर दादा, जय भीम, जय भीम, जय नमो बुद्धाय, जय संविधान. सागर दादा, आपका कैसे हो? हम अच्छी है, आपके दुआ से हम बहुत अच्छे हैं. सागर दादा, जय भीम, जय संविधान, जय नमो बुद्धाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फटाफट सबस्क्राईब करा. कुठे गेलो? रवी दादा हाय हाय. रवी दादा, कसा आहेस? रवी दादा, लाईव्ह नाही घेतलास आज? बनू दादा, जेवला काय ताई? नाही, जेवण बाकी आहे. मच्छिंद्र दादा, अरे सुपर चॅट होत नाही माझ्याकडून तरी पण. अरे जीमेल I D password लागतो त्याला. पासवर्ड मागतं माहिती आहे, पिन मागतं, पिन तिथं. आप क्या कर रहे हो? हमारा शॉप है फुटवेअर का, फुटवेअर का शॉप है. मच्छिंद्र दादा, एकच दादा. काशनाथ दादाच्या फोनवरती पन्नास रुपये टाकले आहे तुला सुपर चॅट करण्यासाठी. हो का? बरं, काशी दादाला करायला लावते त्या चॅनेलला, ह्या चॅनेलला नाही, त्या चॅनेलला. ओके ओके बिझनेस का तुमचा? हा सागर दादा, फुटवेअरचा बिझनेस आहे आमचा. मच्छिंद्र दादा, विचार काशीनाथ दादांना पन्नास आले का ते. ओके, विचारतो. पन्नास उरले आहेत. अच्छा, देखा वो नहीं, अभी मोबाइल वो ऊपर लटका है, उसको चार्जिंग लगाया अभी.
ए, आले रे मच्छिंद्र दादा, आले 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 आले. रवी दादा डब्बा काय आणला आज ना? रवी दादा तुला सांगू आज काय आहे? अक्का मसुरा. नेपाळी मराठी नेपाळी नाही बाबा. आले आले मच्छिंद्र दादा, आल्यात पैसे. रवि दादा आज डब्बा में अक्खा अक्खा मसूरा और भेंडी मसाला और चपाती और भात. सागर दादा जेवण झालं का? नाही ना, अजून जेवण बाकी आहे. सागर दादा तुमचं झालं? रवी दादा लाईक डन, thank you. Machhindra दादा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनेलला पण. हा थोड्या वेळाने मी कोणाच्या तरी सुपर चॅट शिकलो आणि तुला पाचशे रुपये टाकतो. शिकलास काय? बरं झालं बाबा शिकलास. सागर दादा लाल किल्ला मौसी, बाई लाल किल्ला मौसी. खरं थोड्या वेळाने तुला पाचशे रुपये टाकतो माझ्या मोबाईलवरून. हा खरं ह्या अं, ह्याच्या काय रे बाबा युट्यूबला टाकता येत नाही मच्छिंद्र दादा तुला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एकच दीदी राजेश दीदी, एकच दीदी राजेश दीदी, एकच दादा मच्छिंद्र मच्छिंद्र दादा. हिंदी भारी कविता वो <laughs> कविता तो <laughs> बाई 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 हिंदी आमचं बोलणं ऐकलं की आमचा प्रवीण दादा तर चक्कर येत ते प्रवीण दादाला. एकच वादा मच्छिंद्र दादा, एकच वादा मच्छिंद्र दादा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा चॅनेलला, ते पण फटाफट करा रे करा भावानो, करा रे करा. हे जेवण करण्यासाठी राजेश दीदी मी आता जेवण करत आहे. कुठं आहेस तू आता? अभी कोणते गाव में हो आप? गाव कोणता है मच्छिंद्र दादा जिथं तुम्ही खाना खाते हैं वो गाव कौन सा है?
सांगायच नाही.
या सर्वजण जेवायला, जेवायची तयारी आहे. मच्छिंद्र दादा thank you. सागर दादा हिंदी लय भारी बोलतो मावशी. <laughs> अभी क्या देखा है तुमने? मिरज मध्ये आहे, ये ना मग इकडं. मच्छिंद्र दादा ये मग इकडं जेवायला, इथं जेवूया आपण. काय नरडत होतं ते. असले घाल नको, जात नाही ते. त्याचं कुठे गेले तर जात नाही.
ते केलं गेलं ते त्यांनी कसं केलं?
हा, ते व्हिडिओ करायचा. काय करायचं माहितीये का? पूर्ण आपला एक व्हिडिओ बनवायचा आणि त्याचा व्हिडिओ घ्यायचा त्याचा, आणि ते जिथं कट करायचा व्हिडिओ तिथं आपला व्हिडिओ टाकायचा.
ते कसं करायचं तेच मला माहित नाही.
हा, तू कर की, तुला सांगतो.
ते करू मी.
हा कर, मी तुला सांग. आणि तो खरं व्हिडिओ डाउनलोड करून घे. यो, हा व्हिडिओ डाउनलोड करून घे.
कसा डाउनलोड करून घ्यायचा?
येत नाही रे, कर की तो डाउनलोड.
रिमूव्ह करून.
हा, त्याचा जिथं फोटो आहे की नाही तिथं आपला घालायचा, त्याचा काढायचा.
या.
आवाज कॉपीराईट
ते डाउनलोड केलंय का? आता कसं करायचं मला जमत नाही ना.
सकाळी पाऊस चांगला पडला, मला दिवसभर आज पाऊस पडला. कोणत्या गावाने मावशी तुम्ही? आम्ही सांगली क. जेवण करून घ्या. चॅनल सबस्क्राईब केलं मी. Thank you सागर दाद्या, thank you very much. खाना खा लिया क्या सागर भाई आपने? जेवण झालं का सागर दाद्या? बस बाबा, कंटाळा. Thank you subscribe केल्याबद्दल चॅनल.
हो मावशी बोलू, आता ड्युटीवर आहे. ओके ओके सागर दादा, ओके ओके.
आवाज तिकडे तिकडचा आवाज ऐकून इथे व्हिडिओ काढायचा.
हो मावशी बोलू, आता ड्युटीवर आहे. Okay okay. ए ये बाई, पाण्याची बाटली आणलीस?
तुझ्या पद्धतीने.
पाण्याची बाटली. पोट भरून जेवा मावशी. हो, तू जेवलास का सागर दादा? सारखं उठ बस उठ बस उठ बस, तेवढंच तुलाच भरून आणायला लाव. सागर दादा जेवलास का? जे कोणी न्यू असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा फटाफट. हो जेवलो मी, आता ड्युटी करतो. ओके ओके सागर दादा बाय. ड्युटी महत्वाची आहे. या सर्वजण सीसीवर कोण आहे? आता पाऊस पडतोय का? नाही नाही, सकाळी पडला, रात्री पडला, सकाळी नाही, आता नाही, बंद झालं है ना.
लक्षात आलं का? हं?
सकाळी पाऊस पडला, मला वाटलं दिवसभर आज येते धमकी.
बाई कसलं गरम व्हायला तर सकाळी चपात्या करताना पाणी पाणी गरम टी शर्ट घातलं तर पाक ते शर्ट लगेच हे घातलं प्लाझो.
आता पण गरम होईल. होय, चपाती करताना.
म्हणून तुला गाऊनचं वैताग आलाय मला.
राजेंद्र दादा जय भीम, नमो बुद्धाय. झाले का जेवण? या या, ओळख आहे आहे. Thank you ताई, बाय बाय दाद्या.
विनोदाच्या लाईव्हवर गेलतो मी. एकच नंबर दोघी नाद खुळा दोघी तिघ पण. बाई तुझ्याकडनं मी काय शिकायला मिळतोय का म्हणून तुझे व्हिडिओ चेक करायला म्हणते मला.
राजेंद्र दादा या जेवायला.
ते नावात जरा बदल कर म्हणला, ते डॉट आणि ते हे ते सगळं टाक काढून टाक म्हणला.
Thank you ताई. आमच्या मुंबईला पण नाही पडला पाऊस है ना. सकाळी पडत होता बाबा इकडं थोडा.
माळी ताईचं माळी ताईतोय म्हणतो, माळी दादाचं लय म्हणतोय. सीमा स- समीक्षा म्हणते, समीक्षा म्हणते ज्या ते नाश्ता काय केलंस म्हणते ना, चपाती भेंडी भाकर भाजी आणि केली ये म्हणलं.
तीन चार दिवस पडला, बरं झाला.
तू एकटीच म्हण ये म्हणलं, आग लावायला घेऊन येऊ नको म्हणलं. तरी काय कमेंट
आग लावायचं.
तर म्हणत्या, अगं समीक्षा ताई तिला सांग जरा, आग लावल्याशिवाय स्वयंपाकच बनत नाही.
आग लावल्याशिवाय तू एवढे जाड झाली नसतीस गप्प बस म्हणते मला. चपाती जात नाही तर आणि पोरग्याला चपाती पाहिजे.
राजेंद्र दादा या की जेवायला.
सगळे जेवून या रे जेवायला.
कोण नाही एकटाच कोण करा.
कुठला जुने का नवीन?
मग नवीन.
सकाळी माझे चांगले, नंतर नंतर एक दोन एक दोन.
हम्म.
एक प्रकारचं टायमिंग असतो.
किती वाजता चालू करतेस?
साडेपाच वाजता. माणूस तीन चार तीन चार तुला
खाल्ले रात्री. टिफिन केलं.
ठीक आहे मग छान की चालले आंबट झालं.
चाललं नाही, दही घालून केलं.
मग मला आमचं आंबट झालं.
दही घालून केलं.
बघ खाऊन.
भेंडी मसाला असंच आहे.
दही घालून करण्यापेक्षा हाय असं शेंगदाणे कूट घालून.
भेंडी मसाला केलाय ग बघ. गिरवी त्यातली संपली.
पावभाजी संपलं का नाही?
पावभाजी कवा
केलं सगळं सामान घेऊन गेलं.
ती सामान घेऊन गेली त्या दिवशी. काय झालं
पन्नास रुपयाला एक फ्लावर आला.
तेव्हा वय
हम्म
केलंच नाही अजून. परवा हे भिजवला हिरवा वाटाणा करणार म्हणून, आणि दुसऱ्या दिवशी स्वयंपाक होतं आणि कॅन्सल झालं संध्याकाळी.
हम्म.
तेच वाटाणा मी सकाळी भाजून खाल्लो मीठ टाकून. पण करू कोणच नाही हे खायचं खरं काय कोण बोला ना.
जुने घे का अजून जुने घे.
तुम्हीच टायमिंग नाही अजून.
उठता बसता चालता बोलता सकाळची लाईफ कशी जाते कळत दिवसभर नाही घेतली तरी चालते.
हम्म. खरं आमचं काय ते माग शाळेचं जनगण मन वैताग येते असं वाटते मला कॉपीराईट येते का काय.
मी तर कुठं मी नीटच म्यूटच करते.
सनी हाय हाय सनी, कहाँ से हो आप सनी भैया?
तायडी दिसे ना.
तायडं लाईट चालू होती तोपर्यंत गिऱ्हाईक आलं बंद केली.
तायडीला अनसबस्क्राईब करून अनसबस्क्राईब करायला पाहिजे. ते लाईव्ह दिसत नाही मला, ते व्हिडिओ सकट दिसत नाही.
हम्म. नाही, व्हिडिओ कुठं टाकायला, नुसतंच लावायला.
तायडीला म्हणतोय मी, शेतातले व्हिडिओ टाक. तुला कोण फोटो टाक. कित्येक लोक शेतातले. प्रताप दादा चेहरा कुठं दाखवतो? प्रताप दादा, प्रताप दादा तू क्वचितच लोकांना चेहरा माहित.
लाईक करा रे, लाईक करा. धनंजय, धनंजय दादा या जेवायला.
धनंजय माने आहेत का? इथेच राहतात का? किती वेळा जरी बघितलं तरी ते पिक्चर कंटाळा येतच नाही.
बघूच वाट. धनंजय माने इथंच राहतात का? या जेवायला.
माझ्या लाईफचं टायमिंग आहे.
दिसलेच नाही. कुठून बोलता तुम्ही? आम्ही सांगली, सांगलीत राहू. तुम्ही कुठून बोलताय दादा? न्यू असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
दादा म्हटलं, दादा आपण मोबाईल बदलूया. साडेतीन हजार साठी तीस हजारचा मोबाईल बदलूया. या छान माहिती सांगितलं वैशूला. एवढं शिव्या घातला, शिव्या म्हणजे तू पूर्ण तुझ्या चॅनलचा कचरा केलास, कचरा. तुला म- तुला राग आला तर उद्या मला सांग. तुझ्या चॅनल मध्ये एक तर काय घेण्यासारखं आहे? तुझ्या चॅनलला लोक काय म्हणून येणार आहेत? मला वाटतं ते तुझे चार सबस्क्रायबर मिळाले ते तुझ्या नवऱ्याच्या कॉमेडीमुळेच मिळाले असते.
हम्म. नाही, काल परवा ते पोरासंग व्हिडिओ केल्या, जरा तर काहीच होत नाही. काल मी रात्री होतो तिच्या लाईव्हला.
कुठलं? लहान मुलाचा लहान मुलाचा बर्थडेचा व्हिडिओ टाकला का?
छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
मग बर्थडेचा एक व्हिडिओ टाकला का?
कॉमेल. अरे, मेसेज डिलीट करू नको दादा. एक तर तू मेसेज करायला त्यांना मला वॉच टाइम मिळते त्यात आणि मेसेज डिलीट करायला.
कोण?
धनंजय दादा.
तिचं जेवण लय छान असतंय ग. हम्म. लय छान बनवते स्वयंपाक. तिचं बघायचंच आहे कधी पण रेसिपी.
ती ना नेपाळी, हा माहितीये मला.
हा आले. नेपाळी नाहीये ती, महाराष्ट्राला आहे. राहायला नेपाळला, नवऱ्याच्या जॉबसाठी नेपाळला.
ती तेवढंच करते, तेवढंच बांधते, माहिती आहे.
हा, छान आहे विश्रांती ताई म्हणून आहे.
कोण बोलणं पण झालं जाऊ.